सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. आपण या मार्गशीर्ष महिन्यानिमित्त श्रीदत्तात्रेय प्रभूंच्या लीळा श्रवण करत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीदत्तात्रेय प्रभूंच्या जन्मलीळा, जन्मकथा हे श्रवण करणार आहोत. अनुसयाच्या ठिकाणी असलेल्या अलौकिक लावण्यामुळे तिची सौंदर्य सम्राज्ञी म्हणून गणना केली जात होती. ती पतिव्रता धर्माचे काटेकोरपणे पालन करीत होती, म्हणूनच तिच्या आध्यात्मिक तेजाला धार चढली होती. तिच्या अखंड ईश्वर उपासनेमुळे तिन्ही लोकातील सगळ्या पतिव्रतामध्ये ती श्रेष्ठ झाली होती. पण कालचक्र आपल्या नियमानुसार फिरत होते. दिवसादिवस अनुसयाच्या भक्तिभावाला, ईश्वर उपासनेला अधिकच गर्द रंग चढत चालला होता. तिच्या ठिकाणच्या पतिव्रता धर्माचे तेजही दाही दिशा दिपून टाकू लागले. असं होता होता प्रभात काळी हेमंत ऋतूने आपले सात्विक आणि शीतल स्पर्शाने जगाला मोहरून टाकले होते. या मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध चतुर्दशीला प्रातःकाळी अनुसया प्रभू भक्तीमध्ये तल्लीन झाली होती. तिने लीनपणे हात जोडले होते. ती ध्यानमग्न झाली होती. तीव्रता थोडी ओसरल्यानंतर हात जोडून प्रभूचरणी मस्तक ठेवण्यासाठी वाकणार, तोच गर्भातून प्रगट होऊन तिच्या करकमळी सतेज अशी एक बालमूर्त अवतरली. ती स्मित हास्य करून वदनाने तिच्याकडे पाहत होती. ते दृश्य पाहून अनुसया हरकली. क्षणभर स्वतःला विसरली देखील. बालमूर्तीचे संगोपन करताना अशा प्रकारे श्रीदत्तात्रेय प्रभूंचा अवतार झाला होता. बालमूर्तीचे संगोपन करताना अनुसयाच्या ठिकाणी जणू नव चैतन्य संचारले होते. त्या सतेज सुंदर बालमूर्तीच्या ठिकाणी अशी काही अपूर्व वेदक शक्ती होती की बद्रिका आश्रमातील सर्वत्र ऋषीमुनींना तसेच ऋषीपत्नींना व ऋषिकुमारांना त्या मूर्तीच्या सहवासाची अपूर्व वेड लागत असे. सर्वच त्या मूर्तीभोवती पिंगा घालीत असत. बारशाचा कार्यक्रम थाटात आणि धूमधडाक्यात साजरा झाला. बाळाचे नाव सेंग असे ठेवण्यात आले. अनुसया तर आपली सगळी आध्यात्मिक साधना सोडून या सेंग बाळाच्या संगोपनात तल्लीन झाली होती. तरीही तिच्या ठिकाणचे आध्यात्मिक तेज मात्र फुलतच होते. सेंग मुनी आश्रमवासियांच्या प्रेमळ सहवासात आणि गोड कौतुकात वाढत होता. आता ते रांगू लागले होते. एके दिवशी नारद मुनी फिरत फिरत बद्रिका आश्रमी आले. नारद मुनी दिसताच अनुसयेने आदरपूर्वक पाठ टाकला. त्यांची षोडशोपचारे पूजा करून त्यांना अल्पोहार दिला.
नारद मुनी भोजन करीत होते. अनुसया समोरच बसली होती. तितक्यात सेंग मुनी बागडत बागडत रांगत रांगत येऊन अनुसयाच्या मांडीवर बसले. सेंगाला पाहून, त्या सेंग बाळाला पाहून नारद मुनींना आश्चर्य वाटले. नारदाने त्या बाळाची, त्या सेंग बाळाची विचारपूस केली. संभाषण झाले असताना त्यांना अनुसयाच्या चरणी चारी मुक्त्या दिसल्या. चारही मुक्ती दिसली, रिद्धी सिद्धी रुळताना दिसल्या. त्या अधिकच आश्चर्यात पडली. अनुसयाला आशीर्वाद देऊन नारद मुनी नारायण नारायण म्हणत सत्यलोकात गेले. घरी फक्त ब्रह्मदेवाची पत्नी सावित्री एकटीच होती. नारदांना पाहतच तिला आनंद झाला होता, कारण नारद मुनी म्हटले की तिन्ही लोकातील फिरता चालता फिरता वर्तमानपत्रच होतं. नारदांना तिने नमस्कार केला. नमस्कार करताच ते म्हणाले, सावित्री, आताच मी मृत्यू लोकातून येत आहे. अत्रि ऋषीचा आश्रम पाहिला. अत्यंत रमणीय आश्रम पाहून मला खूपच आनंद झाला व त्या ऋषीची पत्नी महान पतिव्रता अनुसया म्हणजेच मूर्तिमंत पवित्र सावित्री म्हणाली, काय काय म्हणता तुम्ही मुनिराज? होय. तेव्हा नारद मुनी म्हणतात, होय सावित्री, तिच्या पायात मला चारही मूर्त्या दिसल्या. सावित्री म्हणाली, आहो भलतच काहीतरी, आमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे का होती? तेव्हा नारद मुनी म्हणतात, सावित्री इतकेच काय, तुलाही तिच्या पायात पाहिली मी. आता सावित्रीला अतिशय क्रोध आला होता आणि चिडलेली सावित्री म्हणली, ऋषीवर्या, हे सगळं खोटं आहे, असत्य आहे. नाहीच. तेव्हा नारद मुनी म्हणतात, नाही सावित्री, हे सत्य आहे आणि हे खरं आहे. मी प्रत्यक्षात पाहिलं, माझ्या डोळ्यांनी पाहिलं. पूर्ण जग निर्माण करणारा तुझा पती, त्याने अशी स्त्री निर्माणच काय करावी? मृत्यू लोकातील एका स्त्रीच्या पायात तुझे दर्शन म्हणजे तिच्या पायाची तू बरोबरीही करू शकणार नाही, हाच अर्थ नाही काय? सावित्री उदास झाली, आपली कार्यसिद्धी सफल झाली असे म्हणून नारद मुनी नारायण नारायण म्हणून वैकुंठात निघून गेले. लक्ष्मीने नारदांना पाहताच उत्सुकतेने नमस्कार केला. नारद म्हणाले, लक्ष्मी, अनुसयाच्या पायाच्या नखात मी तू मला दिसली ग. सर्व जगातील प्राणी मात्राचा पालन करणाऱ्या तुझ्या पतीला ती दिसली नसेल का? पण हा तुझा किती अपमान आहे. मृत्यू लोकातील एक सामान्य स्त्रीच्या नखात तू दिसावी म्हणजे याचा अर्थ तू अनुसयाच्या नखाचीही बरोबरी करू शकत नाही. लक्ष्मी म्हणाली, मी भगवान विष्णूची अर्धांगिनी आहे आणि त्या भिकाऱ्याच्या बायकोच्या नखात. नारद म्हणाले, मलाही फार वाईट वाटले, हा केवढा तुझा अपमान आहे. पण लक्ष्मी, हे सत्य आहे, याचा तू विचार कर. लक्ष्मी ही उदास झाली. नारायण नारायण म्हणत नारद मुनी कैलासात गेले.
पार्वतीने नमस्कार करून येण्याचे प्रयोजन विचारले. अत्यंत दुःखी चेहरा घेऊन महर्षी म्हणाले, पार्वती, एक दुःखाची बातमी आहे, एक वाईट बातमी घेऊन आलो आहे ग तुझ्याकडे. तेव्हा चिंताजनक होऊन, अरे चिनक धनुष्य धारण करणारा तुझा पती, ज्याने अनेक राक्षसाचा वध करून अनेक भक्तांना वर दिला आणि तुलाच का शाप दिला? पार्वती म्हणाली, तुमचे बोलणे मला कळाले नाही. नारद म्हणाले, कसं कळणार, मलाही आजपर्यंत कळालं नव्हतं. मी स्वतः अत्रि ऋषीच्या आश्रमात गेलो आणि तिथे अनुसयाच्या पायात तुम्हाला दिसलीस ग. जगाचा संहार करणारा तुझा पती, गणपतीचा बाप, हिमालयाचा जावई, कुबेरचा मित्र, अशा बलशाली महादेवाची तू पत्नी आणि एक ऋषी पत्नीच्या पायात दिसावी, यापेक्षा वेगळे दुर्दैव ते कोणते? पार्वती ही उदास झाली आणि आनंदित झालेले नारद आपली योजना सफल झाली म्हणून तिथून नारायण नारायण करत निघून गेले. महादेव घरी आले तर त्यांना आज वेगळाच प्रकार दिसला. पार्वतीने हसून स्वागत केले नाही, विचारपूस केली नाही. मृत्यू लोकातील हा रुसण्याचा प्रकार आपल्या घरामध्ये कसं काय शिरला याचे त्यांना आश्चर्य वाटलं. पण थोड्याच वेळात रुसण्याचे कारण त्यांना समजले. लगेच महादेव विष्णूकडे गेले. विष्णूनेही कपाळावर हात ठेवून बसलेले होते. दोघांच्याही घराचा मजकूर एकच असल्याने त्यांच्या लक्षात आले. दोघेही ब्रह्मदेवाच्या घरी गेले. तर ते ब्रह्मदेवाची ही तीच अवस्था होती. ब्रह्मदेवाच्याही चारही मुखावर नाराजीच दिसली. तिघांच्याही घरी एकच कारण असल्याचे का त्यांच्या लक्षात आले. तिघेही देवांना तिन्ही स्त्रियांना आज्ञा केली, ऐकलत का तुम्ही जोपर्यंत अनुसयाचं सत्व घेऊन येत नाहीत तोपर्यंत आम्ही काहीच करणार नाही. बायकोचं ऐकून निघालेले हे पतिदेव तिन्ही सरळ भद्रिका आश्रमाकडे निघाले. रस्त्यात त्यांनी ब्राह्मणाचा वेश घेतला, एका नदीतून सोबत गारा घेतल्या व अनुसयाचं सत्व हरण करण्यासाठी त्या आश्रमाकडे प्रवेश केला. अनुसयाने त्यांना नमस्कार केला, त्यांची षोडशोपचारे पूजा केली आणि आपल्या बागेतून सुंदर फळे आणली, त्यांच्यासमोर ठेवली आणि भूदेव हो, आपण हे फलहार करावा. तेव्हा हे तिन्ही देव आपल्या पत्नीची आज्ञा घेऊन आलेले असतात त्या अनुसयेचं सत्व हरण्यासाठी. तेव्हा ते त्या मातेला म्हणतात, नाही अनुसये, आम्ही सोबत गारा आणलेल्या आहेत, आम्हाला त्या गारेचाच भात करून दे. ब्राह्मणाची ही जगावेगळी इच्छा पाहून अनुसयेला आश्चर्यच वाटले. ती कोड्यात पडली. नाही म्हणावे तर ब्राह्मण उपाशी जातील, हो म्हणावे तर गाराचा भात कसा करू? तिने परमेश्वराचा धावा केला.
हे परमेश्वरा, तू अनंत ब्रह्मांड निर्माण केलेस ना, मग तुला या गाऱ्याचा भात करणे अशक्य नाही ना, हे शक्य आहे तुझ्यासाठी. गारा सुद्धा तूच निर्माण केल्यास मग तिचा भात तू कसा करू शकत नाही. अंगणात खेळत असलेल्या बाळाने सेंग ऋषीने आपल्या आईची प्रार्थना, आपल्या आईची हाक ऐकली आणि ज्या परमेश्वराची प्रार्थना आई करते तो मीच आहे हे ती आई विसरली होती. सेंग रांगत रांगत चुलीजवळ आले आणि बसलेल्या आईच्या मांडीवर येऊन बसला. त्या चुलीवरच्या गारा टाकलेल्या पातेल्याकडे कृपादृष्टीने पाहताच त्या गारेचा भात झाला होता. पातेल्यावरचे झाकण उचलून अनुसयाने गारा पाहिल्या. तिला गारा न दिसता त्यात भात दिसला होता. अनुसयाला किती आनंद झाला म्हणून सांगावे. तिने ब्राह्मणाला भोजनासाठी केळीचे पाने ठेवली, सगळी तयारी केली आणि तो गाराचा भात टाकला व हात जोडून म्हणाली, भूदेव हो ब्राह्मण देवता, आता तुम्ही स्वीकार करा या भोजनाचा, तुम्ही सुरुवात करा. पण हे तिन्ही ब्राह्मण आपल्या पत्नीची आज्ञा घेऊन त्या मातेचं सत्व हरण्यासाठी या भूतलावर आले होते. पण हे ब्राह्मण भात खाऊन जाण्यासाठी थोडेच आले होते. अनुसया ते म्हणतात, अनुसये, आमची आणखी एक अट आहे, ती पूर्ण केल्याशिवाय आम्ही जेवणार नाही. हात जोडून अनुसया त्यांना म्हणाली, सांगा भूदेव हो, तीही आट मी तुमची पूर्ण करीन, नक्कीच पूर्ण करीन. पण माझ्या या आश्रमातून तुम्ही उपाशी जाऊ नका. ते तिन्ही देव म्हणाले, तर मग ऐक तू अनुसया, तू आम्हाला विवस्त्र होऊन जेवू वाढ. नकली ब्राह्मणाचे हे वाक्य ऐकताच अनुसयाच्या काळजाचे पाणी झाले होते. तिच्या पायाखालची जमीन सरकली होती आणि म्हणू लागली, विवस्त्र होऊन? ही तर भलतीच आट आहे. परस्त्रीला मातेच्या स्वरूपात पाहावे असं धर्म सांगतो आणि मी अबला आहे, मला या महान संकटात टाकू नका. हात जोडून ती अनुसया विनंती करू लागली. पण हे देव भानावर नव्हते, स्वतः देवाला विसरले होते. हे तिघही जण तडकन त्या पात्राहून उठले. अनुसया, आम्ही जातो उपाशी असे म्हणून ते तिथून उठून निघणारच. तितक्यात अनुसयाने परत परमेश्वराचा धावा केला. अनुसयाने विचार केला, माणसाचे शरीरावर प्रेम असते त्यापेक्षा प्राणावर पण त्याहीपेक्षा धर्म श्रेष्ठ आहे. शरीर गेले तरी चालेल, पण प्राण गेला तरी चालेल, पण माझा धर्म जाऊ देणार नाही. हे सर्व दृश्य सेंगराज जवळूनच पाहत होता. आपल्या आईची होत असलेली कुरचेष्टा पाहून तो दयाळू परमेश्वर क्षणभर क्रोधावला. त्याला राग आला होता. मनात म्हणतो, देवतांनो, अनंत ब्रह्मांड निर्माण करणारा मी जिच्या उदरी जन्मलो त्या स्त्रीची पात्रता तुम्हाला नाही कळणार. अनंत ब्रह्मांडाचं पोषण करणारा मी तिच्या स्तनपान करतो. अरे तुमच्यापेक्षा तुमच्या स्त्रिया श्रेष्ठ आहेत, त्या निदान माझ्या आईच्या पायात तरी दिसल्या.
पण तुम्ही पायात तर दिसणार नाहीत, पण जवळ उभे राहण्याच्याही पात्रता तुमच्यात नाही. मला परमेश्वराला आज्ञेत ठेवणारी अनुसूया कुठे, तर बायकोच्या आज्ञेत राहणारे तुम्ही कुठे? त्वमेव माताच पिता तुम्ही असे स्तोत्र गाऊन मला माता पिता म्हणता, असा मी जगाचा पिता अनुसूयाचा बाळ आहे, असे परमेश्वर मनामध्ये वाक्य मनात बोलत होते आणि त्यांना असा क्रोधमय झाला होता. आणि अकस्मात तिन्ही देव लहान बालक झालेले पाहून अनुसूयाला मात्र आश्चर्यच वाटले होते. आणि त्या अनुसूयाने विवस्त्र होऊन तिने बाळाला जेवू घातले. जेवणानंतर त्याचे तोंड धुतले. नंतर त्या तिघांनीही रडायला सुरुवात केली. म्हणून त्यांना एकाच पाळण्यात झोपवले. इकडे कैलास सत्य वैकुंठात सावित्री, लक्ष्मी व पार्वती आपले पती आणखीन का बरं आले नाहीत याचा शोध घेण्यासाठी या भूतलावर आले आणि या बद्रिका आश्रमामध्ये येऊन पोहोचले. पाहतात तर आपले तिन्ही पती एका छोट्याशा बाळाच्या स्वरूपात होते. ती अनुसुयाला विनंती करते, माते आता आमचे पती आम्हाला वापस देऊन टाक, आम्हाला आमची चूक कळाली ग बाई. त्या तिघींनाही त्यांचे स्वरूप सारखेच दिसते. तिघीलाही कोणाला हात लावू आणि चुकून दुसऱ्याच्या पतीला हात लावला तर आपला धर्म भ्रष्ट होईल असं म्हणून तिघीही हात लावत नाहीत. पण त्यांना स्वतःचे पतीही ओळखू येत नाही. तेव्हा अनुसुयाला विनंती करतात, माता तू आम्हाला आमचे पती वापस कर. त्या विनंती करू लागल्या आणि माता अनुसुयाला त्यांची दया आली. तिने सेंगाला बोलविले आणि बाळ सेंगा यांचे पती यांना दान दे असे ती अनुसुया बाळाला म्हणायला लागली. सेंग पाळण्याजवळ गेले. त्यांनी ब्रह्मदेव सावित्रीला दिला, विष्णू लक्ष्मीला दिला व महादेव पार्वतीला दिला. भगवंताने आपली विज्ञान शक्ती अवताराचा तिन्ही पती पुन्हा त्यांना पहिल्यासारखे करून त्यांच्याकडे पाठवून दिले. आपल्याकडून फार मोठा अपराध घडला म्हणून लज्जित झालेले तिन्ही देव देवाला हात जोडू लागले. भगवानेही भावना वेगाने सेंगमुनीच्या चरणी लोटांगण घेतले. पाठोपाठ तिन्ही देव सेंगमुनीच्या चरणी नतमस्तक झाले. त्याच वेळी बाजूला उभे राहून ही गंमत पाहणारे दुसरीकडे सेंगमुनीविषयी सखोल विचार करण्यात मग्न असलेले नारद मुनी काहीसा निश्चय करीत झटकन समोर आले आणि सेंगापुढे भक्तिभावपूर्वक साष्टांग नमस्कार घालून म्हणाले, हे प्रभू, तुझा जय जयकार असो. नंतर तिन्ही देव पत्नीकडे वळून म्हणाले, तुम्ही केवळ पतिव्रत्या आणि पतिव्रताचं सामर्थ्य तुमच्या भोवती पिंगा घालीत आहे, पण पतिव्रताचे काटेकोरपणे पालन करण्यात व त्यांचाच उदो उदो करण्यात गर्क झाला होत्या. पण त्याही पेक्षा ईश्वर उपासना श्रेष्ठ असते हे तुम्ही विसरलात. अनुसयाच्या पतिव्रतेला मान्य ईश्वर उपासनेची बैठक लाभलेली आहे. तिने आपल्या भक्तिभावाने ईश्वराला प्रसन्न केलेलं आहे आणि ईश्वराला आपलंच करून घेतलेलं असल्यामुळे आज तिच्या घरी साक्षात परब्रह्म परमेश्वर बागडतो आहे. तिच्या अंगणामध्ये परब्रह्म खेळ खेळत आहेत, क्रीडा करत आहेत, लीळा करत आहेत आणि कोणत्याही शक्तीकडून तिचा पराभव कसा होईल? अशा त्या मातेचा, अशा त्या पवित्र मातेचा कोणत्याही शक्तीकडून पराभव कसा होईल? हा सेंग दुसरा तिसरा कोणी नसून साक्षात परब्रह्माचा पुत्र आहे. तरी तुम्ही सर्व भावे त्याला शरण जा, यातच तुमचे परम कल्याण आहे. नारद मुनीचे वक्तव्य ऐकून तिन्ही देव सेंगमुनीच्या पायाशी लोटांगण घेऊन परोपरीने क्षमायाचना करू लागले. सेंगमुनींना आपल्या अमृतमय कृपादृष्टीने निहाळून सर्वांची अंतःकरणे शांत केली. मग सर्वांना मंगल आशीर्वाद देऊन व त्यांची मान मान्यता करून पाठवणी केली. तिन्ही देव आपापल्या स्त्रियांसह सेंगमुनीचे गुणगान करीत स्वस्थानी गेले. इकडे हा सर्व प्रकार पाहून आश्रमवासियांची अंतःकरणे आनंद आश्चर्याने नाहून निघाली. सेंगाचे कौतुक मिश्रित प्रेमाने ओले चिंब झाले व सगळेच सेंगमुनीचा सन्मान पुरस्कार करू लागले. श्री सेंगमुनींना सावित्री, लक्ष्मी व पार्वती यांना त्यांचं सौभाग्याचं दान दिलं म्हणून सर्वजण त्यांना दत्त म्हणू लागले. श्री दत्त अत्रिकुमार असल्यामुळे त्यांना दत्तात्रेय असं नामाभिमान प्राप्त झाले. मुनिजन त्यांना आदराने श्री दत्तात्रेय प्रभू किंवा भक्तिभावाने श्री प्रभू म्हणू लागले. एवढंच होतं आजच्या लीळेमध्ये. दंडवत प्रणाम. ही कथा दत्त जन्माची कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.